मग काय करायला लागली? स्वयंपाक करायली?
हो.
मला डबा द्यायला काय? मी उपास धरलाय ना आज.
अगं तो उपास धरलाय म्हणूनच आम्ही आमच्या पुरता स्वयंपाक केलता.
हा.
जेवण हे केलत, चपात्या केलत्या. आता उपास धरलास आज
हम्म. हा, मी चपाती नाही ना खात, मला भाकर लागती.
म्हणूनच भाकर करायला लागली, शेवग्याच्या शेंगा केल्या.
हम्म.
मी म्हणलं आज तुला उपास आहे, संध्याकाळी सोडीची.
हा.
मग आमच्या पुरतं केलं, आमचे जेवण ते झालते, पण तू सुख लागून देतीस होय.
नाही पण आता मला भूक लागली, मी वापस जाऊन कधी करू ना.
हम्म.
आणि सगळे भांडे भरलेले आहेत म्हणलं मग.
सगळे भांड्याचं तर सांगूच नको, मी सगळे भांडे घासून आले.
हो ते भांडे घासून आलीस ग, पण कालपासून मी डबल भरविले ना.
तीन चार दिवस गावात होते, तुझे नुसते भांडेच घासीत होते, घरातला राडा काढीत होते.
लय राडा झाला होता, आता एकदम स्वच्छ स्वच्छ झालंय घर, सगळे भांडे.
थोडं घर घासायचं राहिलं
मी आता म्हणलं माझे पहिले भांडे कुठं नेऊन टाकलेस तो आणि नवीन विकत कुठून आणलेस?
घासले, माझे बोट दुखायला लागले तुझे भांडे घासू घासू. गेल्यापासून जी भांडे घासीत होते ती येऊस तर भांडेच घासीत होते.
हम्म. लय गंजले होते ना ते, तिथं खाली धूळ आहे ना, ती धूळ येते सगळी घरामध्ये.
धूळ आली तरी लक्ष द्यावं लागतं बाई, पापड्या कुरडाया पापड.
हम्म. आता मी म्हणलं हिकडल्या घरात शिफ्ट व्हायचंय, मग डायरेक्ट हिकडल्या घरात शिफ्ट व्हायच्या टायमाला धुवून आणता येते ना. आता महिन्यासाठी कशाला धुवायचे ते?
आता इकडं थोडीच महिन्यातून दोन महिन्यात अजून बाई तितकेच मुळत येतंय आपलं.
हम्म, तेवढं आहे तिथं. मला काय कर, मला उपवास आहे, मला काय कर फक्त पाच भाकरी दे आणि त्यांना तीन चपात्या दे. ते चपात्या खाते ना मी, पाच भाकरी खाते. पुन्हा मला एकदाच उपवास सोडायचा आहे, पुन्हा मी काही उपवास सोडित नाही. एकदा जेवल्यावर पुन्हा जेवणार नाही मी. आणि फराळाचं खाईन रात्री, मग काय वाटलं तर थोडासा शाबू.
शाबूनी, उपासाच्या पापड्यानी, चिप्सनी,
हो खरं, तू तू तसलं उपवासाचं लंबुळकं गोल गोल केलंस ना तिखट.
खरवाड्या खरवाड्यांनी.
<coughs> मग काय कर, एक एक डबा भरून तेच भरून दे.
गेल्या वर्षी म्हणलं लेकरू खाईन घेईन, गेल्या वर्षी डबे भरून ठेवलेले, जशाला तसा बुरा आला, ते काढून इथं रानात कोंबड्याला आणलं.
मी उपवासच धरीत नव्हते ना का आतापर्यंत, म्हणून ते खाल्लंच नाही, मला लक्षातच नाही ते खायचं.
त्या डब्याला तो उघडून तरी बघायचं, शंभर एक पापड असन त्याच्यात.
पापड तर लय खराब झाले गं.
त्याला बघायचंच नाही तर काही. उन्हाळ्यात थोडं वाळू घालावं लागतं बाई त्याला, थोडं लक्ष द्यावं लागतं.
तेलकट खात नाही ना मी तळून, त्याच्यामुळं. हम्म, ते
डाळी धुळी चाळून पाखरून नीटनाटक्या ठुल्या.
हम्म, लय घाणा झाला होता, आता सगळं स्वच्छ झालंय.
कोणची बी वस्तू कोणच्या पुड्या आणलेल्या, एकदा त्यातली वस्तू घेतली की अर्धी पुडी फेकलेली तशीच सगळ्या मसाल्याच्या पुड्या, जिऱ्याच्या पुड्या, ओव्याच्या पुड्या, अर्ध्या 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 सगळ्या पुड्याच पुड्या घरात.
हम्म.
तुझ्या फ्रीजच्या वरच्या दुरडीमध्ये ठुलंय ते तुझं सामान.
बर बर बर.
माझ्या जीवाला कुठं जा सुख नाही.
मग तुला म्हणलं होतं का मी कर, मग तू बसायचं ना ग.
नाही पण मला दिसायला लागलं ना, घरात जाऊ वाटाना मला ते.
हम्म बरं झालं आता स्वच्छ झालंय. आता डायरेक्ट इकडे यायच्या टायमाला, आता इकडं आल्यावर नाही टेन्शन काय.
तिकडं नेऊनच घासायचं आता डायरेक्ट.
हम्म, इकडं आणूनच वास्तुशांतीच्या आधी घासायचं. कर मग, लय भूक लागली मला, तर मी डबे बघते.
काय करते करते डबे नाही घासून तुला पण आणले नाहीस.
हो ना, डबे राहिले आणायचे.
डबे तर घेऊन यायचं ना ग बाई तो येतानी.
हम्म, आता उद्या आणेन डबे.
लय मोठे डबे घासू घासू तुले
आता उद्या काय कर, लय मोठा स्वयंपाक कर, मग मी डबे घेऊन येते, मग सगळे डबे भरून नेते.
काय का
सगळ्या डब्यात बसण्या एवढे वेगळे वेगळे आयटम कर.
त्या पोटाच्या वरी बांधीस का तिथं आहे का टाकाय जागा? खरकट सासून पुन्हा तिथं वास सुटतोय.
हम्म,
इतकं नेऊन तरी काय फायदा आहे त्याचा?
तेवढं
जेवणच करून जा जा इथून. म्हणजे
तसं बी जमन, भांडे बी पुन्हा ते डबे नेलेले घासावं लागते, ते इथंच जेवून जाता येईल.
पुन्हा खरकट उरलेलं तिथं टाकायचं, पुन्हा तिथं वास सुटतोय घरात.
जाऊ दे बाय. हम्म, इथंच जेवून जाते.
तुम्ही इथंच जेवण करू करू जा जा.